आज तुम्ही किती वेळ मोबाईल वापरलात? एक तास, दोन तास की सहा तास? जर तुम्ही दिवसभरात मोठा भाग मोबाईल घालवत असाल तर सावधान व्हा. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला समजेल की मोबाईल किती वेळ वापरावा, जास्त वापर केल्याने काय परिणाम होतात आपल्या शरीरावर, आपल्या मेंदूवर आणि मोबाईल पासून थोडं दूर राहा राहत राहणं काळाची काळाची गरज आहे का? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आम्ही देणार आहोत खास मोबाईल डिटॉक्स टिप्स. आणि हा या व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. दोन हजार पंचवीस मध्ये सरासरी एक भारतीय व्यक्ती दररोज पाच ते सहा तास मोबाईल वापरतो आहे. विद्यार्थी, वर्क फ्रॉम होम करणारे, अगदी गृहिणी, मोबाईल आता गरज बनली आहे, पण अतिवापर ही एक सवय बनली आहे. तर मित्रांनो, तुम्ही मोबाईल तुमचं तेरा ते अठरा याचं सात प्लस तास मोबाईलचा यूज होत आहे. अठरा ते तीस पाच ते सहा तास यूज होत आहे. तीस तीस प्लस वय असेल तर तीन ते पाच तास. हे आकडे धक्कादायक आहेत आणि शरीरावर त्याचे परिणाम गंभीर आहेत. मित्रांनो, असा वापर आजकाल होत आहे, यामुळे तुमच्या शरीराचे मोठे नुकसान होत आहे. मोबाईल जास्त वापरल्याने तुमच्या शरीरावर कोणते परिणाम पडतात? डोळ्यावर डोळ्यावर स्ट्रेन येणं, स्ट्रेस येणं, मान पाठदुखी होणं, झोपेची गुणवत्ता कमी करणं, मेंदूची कार्यक्षमता कमी करणं, एकाग्रतेचा अभाव होणं, हे कारण आहेत तुम्ही जास्त मोबाईल वापरत असाल तर. मित्रांनो, मोबाईलचा स्क्रीन टाइम वाढल्याने ब्लू लाईट्समुळे डोळे थकतात. सतत स्क्रीनवर पाहणं मेंदूवर दडपण आणतं. मोबाईल झोपायच्या आधी वापरल्यास शरीरात मोला मेलाटोनिनचं प्रमाण कमी होतं, झोप लागत नाही, थकवा वाढतो. हे जास्त वापर केल्यामुळे मोबाईल मानसिक व सामाजिकचे परिणाम काय होतात आपल्या आपल्यावर? चिंता आणि नैराश्य वाढतं, एकटे वाढते, सामाजिक नातेसंबंध कमी होतात, वास्तविक जगापासून तुटे तुटपणा आपल्याला असा वाटतो. तर अशा गोष्टी तुम्ही जास्त वापरामुळे हे होऊ शकतं. मोबाईल वरती सतत सोशल मीडियावर राहणं म्हणजे स्वतःची तुलना करणं सुरू होतं आणि हे नैराश्याचा सुरुवात होतं.
मित्रांनो, आता एक आपण रिअल लाईफ स्टोरीचा इन्स्टंट इन्सर्ट बघूया. इन्सर्ट एक एक विद्यार्थ्याने नऊ दहा तास मोबाईल वापरून अभ्यास विसरला, त्याचा मार्क्स पडले, आत्मविश्वासाची कमी झाली. यामुळे किती वेळ मोबाईल वापरावा याची माहिती घेऊया की तज्ज्ञ सांगतात की मोबाईलचा वापर दिवसात दोन ते तीन तासात मर्यादित ठेवावा. हे शक्य नसेल तर काही नियम पाळा. यामुळे तुमचा मोबाईलची वापर करण्याची जे टायमिंग आहे ते कमी होऊ शकतं. तर मित्रांनो, स्क्रीनवर तुमच्या टाइम ट्रॅक वापरा, तीस मिनिट वापरा, नंतर पाच मिनिट विश्रांती घ्या. रात्री झोपण्याआधी एक तास मोबाईल बंद ठेवा. खाण्याच्या वेळेस मोबाईल वापरूच नका. अभ्यास करता do not disturb असा तुम्ही सेट करा. यामुळे तुम्ही मोबाईल यूज करण्याचं प्रमाण कमी होईल. मोबाईलपासून थोडं लांब जाणं अवघड आहे ना, पण हे अशक्य पण नाही मित्रांनो. जे तुम्हाला अशक्य वाटतंय ते शक्य करण्यासाठी काही ट्रिक आहेत. नो फोन झोन घरात ठरवा. सोशल मीडियाच्या ॲप्सना नोटिफिकेशन बंद ठेवा. मोबाईलऐवजी पुस्तक वापरा. एक दिवस डिजिटल फास्टिंग ठरवा, जेणेकरून तुमचा मोबाईल यूज करण्याचा वेळ आणि टाइम वाचेल. रविवारी चार तास मोबाईल बाजूला ठेवा आणि कुठे नोट्स लिहा. मित्रांना प्रत्यक्ष भेटा. यामुळे तुमचा मोबाईल यूज करण्याचा प्रमाण कमी होईल. मित्रांनो, या होत्या तुम्ही मोबाईल यूज केल्यानं जास्त काय होतं, मोबाईल यूज कमी केल्यानं काय होतं आणि कसं करावं. मोबाईल वापरणं चुकीचं नाही, पण मर्यादित वापरणं शहाणपणा आहे. तुमचं आरोग्य, वेळ, नाती यांचे मूल्य मोबाईलपेक्षा मोठं आहे का? नाही ना. मग तुम्ही आज चॅलेंज ठरवा की आजपासून मोबाईल वापरता वापरायचा टाइम ट्रॅक करणार. पाहूया तुम्ही किती वेळ वाचवता तुमच्या लाईफचे. जे लाईफ वापरता तुम्ही ते तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिलीला, तुमच्या आई वडिलांना, तुमच्या मुलांना, तुमच्या घरच्या व्यक्तींना तो टाइम द्या आणि तो टाइम तुमच्या शी निगडीत राहू द्या. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जे जास्त वापर करतात त्यांना जरूर शेअर करा हा व्हिडिओ. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच गमतीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.